शेअर मार्केटच्या नावाखाली ६२ लाख ८० हजार रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल होताच शेवगाव पोलिसांनी आरोपीला केले गजाआड. फिर्यादी नामे गहिनीनाथ पंढरीनाथ कातकडे, वयवर्ष 58, धंदा शेती, राहणार ठाकूल निमगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे श्री विठ्ठल संपर्क कार्यालय नावाचे शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी या नावाने अखेगाव रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे कंपनीच्या नावाखाली लाखो रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांच्या विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 667/2025, भारतीय दंडविधान कलम 420, 409, 406, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 चे कलम 3 प्रमाणे दिनांक 31/7/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश बप्पासाहेब डोंगरे, वयवर्ष 40, राहणार काटेवस्ती, अखेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा त्यांच्या राहत्या घराच्या पाठीमागील रूममध्ये झोपलेला आहे, अशी गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी 2 पोलीस पथक तयार करून त्यांचा शोध घेणेकामी रवाना करण्यात आले होते. नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा त्यांच्या राहत्या घराच्या पाठीमागील रूममध्ये झोपलेला असताना त्याला पोलिसांची चाहूल लागताच पळून जात असताना पोलीस पथकाने त्याचा शिताफीने पाठलाग करून त्यास पकडून दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे ताब्यात घेऊन आरोपीला शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करून न्यायालयासमोर हजर केले आहे. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणतीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलवर्मे, अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे, पोलीस शिपाई Bajirao Sanap, police head constable Kishor Kale, police constable Shyam Gunjal, police constable Bhagwan Sanap, police constable Ishwar Berad, police constable Raju Bade, police constable Sachin Pirgal, police constable Eknath Garkal, police constable Prashant Andhale व नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस शिपाई बाजीराव सानप हे करत आहेत.